कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, निवृत्तीवेतन संदर्भात सरकारने घेतला मोठा निर्णय. निवृत्तीवेतन आता पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सर्वांना शुभ दिवस जावो. आपण पाहणार आहोत महत्त्वाची अपडेट. सेवानिवृत्तीनंतर सरकारचा मोठा निर्णय. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स, शेअर करायला विसरू नका. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळणारे निवृत्तीवेतन व अन्य लाभ वेळेत मिळावे यासाठी राज्य शासनाने राज्य पातळीवर सर्व जिल्हा कोषागार कार्यालयात नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली सुरू करण्याचे ठरवले आहे. या संदर्भात शासन निर्णय 22 मे रोजी वित्त विभागाने निर्गमित केला आहे. आपल्याला माहीत असेल की सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन व इतर महत्त्वाचे लाभ मिळण्यासाठी बराच वेळा विलंब होतो. उतारवयात कर्मचाऱ्यांना अनेक संकटाचा सामना करावा. सदरील बाब लक्षात घेऊन सरकारने आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीवेतन व त्या अनुषंगाने इतर कर्मचाऱ्यांच्या लाभाच्या संदर्भात नवीन प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेतला. आता सेवानिवृत्तीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार निवृत्तीवेतन व अन्य लाभ वेळेत मिळावे यासाठी राज्य शासनाने राज्य पातळीवर सर्व जिल्हा कोषागार कार्यालयात नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली लागू करण्याचे ठरवले आहे. मित्रांनो, 1 सप्टेंबरपासून विदर्भ, मराठवाड्यात व त्यानंतर उर्वरित जिल्ह्यात सदर प्रणाली कार्यान्वित केली जाणार आहे. EPPO, EGPO आणि ECPO असे या नव्या ऑनलाईन प्रणालीचे नाव असून ती पहिल्याच टप्प्यात मराठवाड्यातील महालेखापाल कार्यालय 2 नागपूर या कार्यालयाच्या कार्यकक्षात येणाऱ्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, धाराशिव अशा 8 जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात येणार आहे. विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली अशा एकूण 19 जिल्ह्यामध्ये, तर दुसऱ्या टप्प्यात महालेखापाल मुंबई कार्यालयाच्या कार्यकक्षेतील 15 जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात येणार आहे. सदरील प्रणाली महालेखापाल नागपूर कार्यालयाच्या कार्यकक्षेतील एकूण जिल्हा कोषागार कार्यालयासाठी 1 ऑक्टोबरपासून तर महालेखापाल कार्यालय मुंबईच्या कार्यकक्षेत असलेल्या 15 जिल्ह्यासाठी 1 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. निवृत्ती वेतन विलंबनामुळे मनस्ताप. सध्या सरकारी कर्मचारी, अधिकारी, अनुदानित संस्थांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या निवृत्तीवेतनाची प्रकरणे कार्यालय प्रमुखामार्फत महालेखापाल कार्यालयाकडे पाठवली जातात. सर्व कागदपत्रांची तपासणी करून त्याला मंजुरी प्रदान केली जाऊन प्रतिलिपी संबंधित कार्यालय प्रमुखासह निवृत्त कर्मचाऱ्यांनी जिल्हा कोषागार कार्यालयाला टपालाने पाठवले जाते. सदरील मंजुरी मिळाल्यानंतर कोषागार कार्यालयात पुढची कारवाई करून कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन व अंशराशी प्रदान करते.
सर्व प्रक्रिया मानवी हस्ते केली जाते. परिणामी यासाठी बरेचदा विलंब होतो. सदरील बाब टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन इतर त्या अनुषंगाने मिळणारी रक्कम वेळेत मिळावी, या प्रक्रियेत अचूकता यावी यासाठी लेखा कोषागार संचालनालय, मुंबई यांच्यामार्फत वरील ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात येणार आहे.